सुसंस्कृत शहर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या पुण्यात रविवारी रात्री थरारक घटना घडली. पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर गोळ्या झाडून कोयत्याने वार केल्याची धक्कादायक घटना काल रात्री घडली. वनराज आंदेकर यांच्यावर पाच राऊंड फायर करण्यात आले. तसेच वनराज आंदेकर यांच्यावर कोयत्याने देखील वार करण्यात आले. एखाद्या वेब सिरीज किंवा चित्रपटातील दृश्य वाटावं असं हे भयानक CCTV footage आता समोर आलं आहे. पुण्यातील Nana Peth वनराज आंदेकर हे आपल्या मित्रांसमवेत उभे असताना हा थरार घडलाय. आंदेकर मित्रासोबत उभे असताना सात दुचाकीवरून जवळपास चौदा ते पंधरा जण आले आणि वनराज आंदेकर यांच्या अंगावर धावून गेले. यावेळी हल्लेखोरांच्या हातामध्ये बंदुका आणि कोयता असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून येत आहे. वनराज आंदेकर यांच्यावर हल्ला करून सर्व घटनास्थळावरून पळून गेले. वनराज आंदेकर हत्या प्रकरणी पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलेल्या तीन जणांची कसून चौकशी करण्यात येत आहे. पुण्यातील Nana Peth परिसरात काल रात्री वनराज आंदेकर यांच्यावर हल्लेखोरांनी बंदुकीतून गोळ्या झाडून कोयत्याने वार करून खून केला होता. पूर्व वैमनस्यातून आंदेकर यांच्यावर कधी काळीच्या निकटवर्तीयांकडून हा गोळीबार झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. सदर प्रकरणी पोलिसांनी तीन जणांना ताब्यात घेतलंय. यामध्ये जयंत कोमकर आणि गणेश कोमकर अशी अटक केलेल्या आरोपींची नावे सध्या समोर आली आहेत. पुण्याचे पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी या घटनेबद्दल पत्रकारांना माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलं की रविवारी सायंकाळी साडेनऊ वाजता दोन जण Nana Peth तील परिसरामध्ये उभे होते. यावेळी काही अज्ञातांनी त्यांच्यावर गोळीबार केला. त्यात वनराज आंदेकर यांचा मृत्यू झाला. वनराज आंदेकर यांचा मृतदेह ससून रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला असून त्यांच्यावर पाच राऊंड फायर करण्यात आले आणि तीक्ष्ण हत्याराने त्यांच्यावर वार करण्यात आले आहे आणि यातच त्यांचा मृत्यू झालाय. हे कृत्य नेमकं कशामुळे केलं हे अद्याप स्पष्ट नाही. मात्र या आरोपींचा शोध घेण्यासाठी आमचं पथक रवाना करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. वनराज आंदेकर हे पुणे महानगरपालिकेच्या दोन हजार सतरा सालच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधून नगरसेवक म्हणून निवडून आले. त्या अगोदर वनराज आंदेकर यांच्या मातोश्री राजश्री आंदेकर या दोन हजार सात आणि दोन हजार बारा या दोन्ही वेळी नगरसेविका होत्या. वनराज आंदेकर यांचे चुलते उदयकांत आंदेकर हेही नगरसेवक होते. राजकीय वारसा असलेल्या आंदेकर यांची हत्या का करण्यात आली याचा शोध लावणं पोलिसांसमोर मोठं आव्हान आहे.